तुम्हालाही स्वतःसाठी जगायचंय का? पण लोक काय म्हणतील ह्याच्या पलीकडे जाऊन. मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा. चॅनलला नवीन असाल तर थॉट्स या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये कधीतरी अशी वेळ येते की जेव्हा आपण स्वतःसाठी जगायचं ठरवतो तेव्हा सर्वात प्रथम आपल्या मनात हाच विचार येतो की लोक काय म्हणतील. तर हा हेच लोक काय म्हणतील या प्रश्नाला फुल स्टॉप देऊन स्वतःसाठी कसं जगायचं ते आज आपण पाहणार आहोत. पहा, जेव्हा कधी आपण नवीन वेगळं काहीतरी किंवा स्वतःसाठी काहीतरी करायला जातो तेव्हा सर्वात प्रथम आपल्या अंतर्मनातून एक आवाज येतो आणि तो आवाज म्हणजे लोक काय म्हणतील. या लोक काय म्हणतील प्रश्नाला अनेक जणांचं आयुष्य हे खूप बदललंय. ते कशा पद्धतीने बदलतं ते पाहूया. कारण हे वाक्य आपल्या स्वतःलाच, आपल्या प्रगतीला, आपल्या पावलांना अडवतं. हे वाक्य अनेकांच्या जीवनामध्ये बदल आणतं, पण ते वाईट पद्धतीने. त्यामुळे आपलं मनच आपल्याशी दगा देतं आणि आपल्याला तिथेच थांबवतं आणि आपल्या जीवनाची प्रगती कधीच होत नाही. तर कुणाला ज्या कुणाला जीवनामध्ये काहीतरी नवीन करायचं असेल, स्वतःचं असं काहीतरी जगायचं असेल, स्वतःचं आयुष्य ज्याला जगायचं असेल, त्याने सर्वप्रथम लोक काय म्हणतील ना या गोष्टीचा विचार, मग ती लोक कोणतीही असो, घरचे असो, दारचे असो, शेजारी असो, समाज असो, कोणीही असो, इतर समाजाचा विचार न करता हे जे सर्व समाजमधील लोक, ही लोक काय म्हणतील ह्या वाक्याला आपल्या अंतर्मनाला अजिबात भिडू द्यायचं नाही. ज्यांना हे जमतं ते लोक नक्कीच यशाच्या दिशेने पावलं टाकतात आणि ते यशस्वी देखील होतात. पण आपण बऱ्याचदा लोक काय म्हणतील याच वाक्यामध्ये गुरफटतो आणि स्वतःच्याच मनाला स्वतःला काहीतरी करायचे असं समजून स्वतःच्याच मनाला दगा देतो आणि तिथेच आपली पावलं आपल्याला थांबवतात. पण बऱ्याचदा आपल्याला लहानपणापासूनच समाज आणि अपेक्षांचा गुंता तो कसा, तर आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं की लोक काय म्हणतील, लोकांचा जरा विचार कर, लोक नावं ठेवतील, अशा या अनेक आपल्याला सतत सांगितल्या गेलेल्या गोष्टींमुळेही कदाचित आपण जीवनामध्ये काही गोष्टी करू शकत नाही, अचीव करू शकत नाही. अनेकदा लहानपणापासून आपल्यावरती हे बिंबवलं जातं, आपल्याकडून अपेक्षा केली जाते की काहीही करताना आधी लोकांचा विचार कर, लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील का, लोक तुला नावं ठेवतील, तू काय करतोयस, कशाला करतोयस, या अनेक अशा प्रश्नांना कदाचित आपल्या कुटुंबाकडून देखील आपल्याला रोखलं गेलं होतं आणि म्हणून कदाचित हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात नेहमी काहीतरी नवीन करताना उपस्थित राहतो. तर असा हा सामाजिक गुंता आणि अपेक्षांचा गुंता हा आपल्याला सोडवता आला पाहिजे.
हा या समाजाच्या चौकटीत अगदी आपली स्वप्न देखील ठरवली गेली. आपलं वागणं, आपलं बोलणं, आपले समाजात वावरण्याचा दृष्टिकोन या प्रत्येक गोष्टी या समाजावर अवलंबून असतात. इतकंच नाही तर आपण काय शिक्षण घ्यायचं, आपण जीवनामध्ये पुढे काय करायचं, आपली जी काय इच्छा आकांक्षा आहेत त्या देखील इतरांवर अवलंबून असतात. हे कितपत योग्य आहे? याचाच अभाव म्हणजे लोक काय म्हणतील, समाजाला धरून आपल्याला चालायचंय. मग आपण आपलं जे व्यक्तिमत्व आहे किंवा आपलं जे जीवन आहे ते समाजावरती डिपेंड ठेवलंय असं वाटतं कधी कधी. तर असा हा समाज, समाजाचा विचार करणं, लोक काय म्हणतील या विचाराने अनेक लोक स्वतःला मागे ठेवतात आणि अनेक लोक समाजाला धरूनच चालतात की समाज काय म्हणतील, लोक काय म्हणतील. या भीतीने कितीतरी गोष्टी स्वतःच्या मर्जीने लोक करत नाही, जगत नाही. तर अशा गोष्टी न करता स्वतःच्या मर्जीने आयुष्य जगायला शिका, आयुष्य जगता आलं पाहिजे. मग जेव्हा केव्हा तुम्हाला हा प्रश्न पडत असेल ना की लोक काय म्हणतील, त्यावेळेस आधी स्वतःला हा प्रश्न विचारा की हे लोक कोण आहेत, हे लोक काय म्हणतील. हा प्रश्न विचारण्याआधी हे लोक कोण आहेत जे तुझं स्वतःचं स्वप्न तुला पूर्ण करू देत नाही, तुला तुझ्या स्वप्नांपासून अडवतात, तुला तुझ्या इच्छेने जगू देत नाही, तुझ्यावर तुझी इतर मतं त्यांची मतं लादतात, त्यांना तुझं यश पाहवत नाही, असा हा समाज, हे लोक कोण आहेत? अशा लोकांना तुला फक्त जीवनामध्ये यश न मिळवण्यापासून रोखायचंय. मग अशा या समाजाला तू व्हॅल्यू का देते किंवा तू व्हॅल्यू का देतोस? तर अशा या गोष्टी आधी जेव्हा आपल्याला लोक काय म्हणतील हा प्रश्न पडतो ना, त्यावेळेस आधी स्वतःला ह्या प्रश्नांनी बांधा की हे लोक कोण आहेत, यांना मी का महत्त्व देऊ? माझ्या जीवनामध्ये मला जर प्रगती करायची, मला जर माझ्या जीवनामध्ये काहीतरी करायचंय, तर हे लोक कोण आहेत मला अडवणारे, किंवा मी या लोकांचा विचार का करू? मला माझ्या मर्जीने मला माझं जीवन जगण्याचा अधिकार आहे. माझ्या जीवनामध्ये सुख दुःख हे लोक जर समजून घेऊ शकत नाही, माझ्या जीवनामध्ये येणारं दुःख हे लोक दूर करू शकत नाही, मग हे लोक कोण आहेत? माझ्या जीवनातल्या अडीअडचणींना मलाच तोंड द्यायचे, मलाच सामोरे जायचे. मग मला माझ्या पद्धतीने माझं जीवन जगायचा अधिकार आहे, हक्क आहे, तर हे लोक कोण आहेत, यांना मी का महत्त्व देऊ? हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. हा बऱ्याचदा आपण एखादी गोष्ट करण्याचा विचार करतो तेव्हा क्षणात आपण मागे येऊन हा पण विचार करतो की लोक काय म्हणतील. तर ही जी भीती जेव्हा आपल्याला वाटते की लोक नावं ठेवतील का, लोक आपला अपमान करतील का, लोक आपल्याला काही अपशब्द बोलतील का, तर अशी ही जी भीती असते ना ती आपल्याला क्षणात मनामध्ये वाटते. पण ही भीती आपली स्वतःची नसते, आपल्या मागे ही लावून दिलेली समाजाची भीती असते. या भीतीला आपल्याला ओळखता आलं पाहिजे, या भीतीपासून स्वतःला दूर ठेवता आलं पाहिजे. जगाला जर जो घाबरून राहिला तो स्वतःची प्रगती कधीच करू शकत नाही. जो स्वतःच्या मर्जीने स्वतःच्या आयुष्याला धैर्याने सामोरे जातो तो जगाला किंवा इतरांना अजिबात घाबरत नाही किंवा महत्त्व देत नाही.
आणि जेव्हा कधी तुम्ही स्वतःचे स्वप्न पाहताना लोक काय म्हणतील या भीतीने स्वप्न पाहणं थांबवता किंवा स्वतःच्या ध्येयाकडे जाण्यासाठी जी ऊर्जा तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला निर्माण करायची, ती ऊर्जेचं कुठेतरी तुम्ही निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतर करता आणि लोक काय म्हणतील या भीतीने स्वतःला थांबवता, मागे घेतात, डिमोट होता किंवा नाराज होऊन स्वतःचं अस्तित्व तिथेच थांबवून घेता. त्यावेळेस हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हीच तुमच्या हाताने तुमचं स्वतःचं आयुष्य हे गुलाम बनून इतरांच्या मर्जीने जगण्यासाठी त्यांच्या स्वाधीन करतात. जो इतरांच्या मर्जीने चालतो तो जीवनामध्ये कधीच सक्सेस किंवा यशस्वी होऊ शकत नाही किंवा तो सन्मानाने जगू शकत नाही. ज्याला सन्मानाने समाजात वावरायचे, समाजात सन्मानाने जगायचे, अशी व्यक्ती इतरांचा विचार करून जगत नाही. ती स्वतःच्या मनाचा, स्वतःच्या मर्जीचा विचार करते आणि स्वतःच्या मर्जीने चालते. अशी लोक अभिमानाने, स्वाभिमानाने जगतात. अशी ही लोक स्वतःसाठी आयुष्य जगतात. आणि मग स्वतःसाठी जगणं म्हणजे काय, तर स्वार्थी होणं का? तर अजिबात नाही. त्याचा अर्थ असा अजिबात होत नाही. स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व ओळखणं, स्वतःच्या स्वप्नांसाठी प्रयत्न करणं, स्वतःला काय हवंय, स्वतःला कशामध्ये आनंद मिळतो या गोष्टी जपणं, या गोष्टींना जीवनामध्ये सामील करून घेणं. अशा लोकांना या गोष्टी सहज पद्धतीने जगतात. आणि ज्यावेळेस आपण या गोष्टी स्वतःसाठी जगणं म्हणतो, त्या स्वतःच्या मर्जीने जेव्हा गोष्टी आयुष्य जगायला लागतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये येणारा आनंद हा खूप द्विगुणित असतो. त्या आनंदाला आपल्या कोणीही कोणतीही सीमा नसते किंवा कोणतीही नसते, कारण तो आनंद आपण स्वतः आपल्या जीवनात आपल्या स्वइच्छेने आपण तो आनंद घेऊन आलेलो असतो. हा आनंद जगताना स्वतःच्या गरजा, स्वतःच्या स्वप्नांना स्वतःला हो म्हणणं, स्वतःला संधी देणं, म्हणजेच स्वतःसाठी जगणं जेव्हा आपण करतो, इतरांच्या मर्जीने जगत नाही, तेव्हा कुठेतरी आपण इतरांना नाही म्हणायला शिकतो. कारण की इतरांची मतं इतरांची मतं ही सतत बदलत असतात आणि आपलं मत हे आपण ठामपणे व्यक्त केलेलं असतं किंवा मांडलेलं असतं. त्याच्यामुळे आपल्या मताचा आपण आदर करतो आणि त्या पद्धतीने जर आपण चाललो तर नक्कीच आपण यशाच्या दिशेने जाणार आहे. इतरांची मतं ही सतत बदलणार आहे, त्यामुळे ती मतं लादून घ्यायची की त्या मतांना कुठेतरी दुर्लक्षित करायचं हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. नेमका बदल कुठून करायचा, मग तो असा प्रश्न प्रत्येकाला पडतो की मला बदलायचं तर आहे, लोक काय म्हणतील हा विचार करायचा नाही, मग हा बदल नेमका कुठून सुरू करायचा? तर जेव्हा कधी आपण काही नवीन सुरू करू आणि जेव्हा मनाला हा प्रश्न पडेल की लोक काय म्हणतील, त्यावेळेस आधी स्वतःच्या मनाला हे सांगायचं की आधी मी काय म्हणतोय हे ऐक, माझं काय म्हणणं आहे ते आधी ऐकून घे, मला काय करायचं जीवनामध्ये हे महत्वाचं आहे, मला ते करायचंय, मला त्या दिशेने पावलं टाकायचे. स्वतःचं ध्येय निश्चित करून आपल्या स्वतःच्या मर्जीने आपल्या स्वतःच्या मनाचं जो ऐकतो तो नक्कीच स्वतःला सिद्ध करतो. स्वतःचं जे काय अस्तित्व आहे ते जपणं किंवा टिकवणं किंवा जगासमोर प्रेझेंट करणं त्याला ते उत्तमरित्या जमतं. अशा वेळेस त्यांनी जगाची पर्वा करणं सोडलेलं असतं. त्यामुळे आपल्या या व्यक्तिमत्वाला जेव्हा कधी घडवायचंय तेव्हा आधी त्याला हे सांगा की माझं काय म्हणणं आहे, माझं जे म्हणणं आहे ते मला मांडायचं. शेवटी जाता जाता एवढंच सांगणार आहे की स्वतःसाठी जगणं हे प्रत्येकालाच करायचंय. त्यामुळे प्रत्येक जण यशस्वी होतो, प्रत्येक जण स्वतःच्या मर्जीने आनंदाने जगतो. जेव्हा स्वतःसाठी प्रत्येक जण जगायला लागतो तेव्हा तो आनंदी होतो हे नक्कीच. जे लोक यशाच्या ध्येयापर्यंत पोहोचले त्या लोकांनी आधी इतर जग काय म्हणेल, लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार करणं जेव्हा थांबवलं तेव्हाच त्यांची प्रगतीचा जो काय मार्ग आहे, प्रगतीची जी दिशा आहे त्या दिशेने स्पीड घेतला, तो रस्ता त्यांना मोकळा झालाय त्या दिशेने जाण्यासाठी आणि ते यशाच्या ध्येयापर्यंत पोहोचले. तुम्ही आम्ही आपल्यालाही तेच करायचंय की लोक काय म्हणतील या सगळ्या गोष्टींचा विचार करणं सोडून द्यायचे. सर्वात प्रथम मनामध्ये, जीवनामध्ये ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात, स्वतःला ज्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो त्या गोष्टींकडे स्वतःला ओढून न्यायचे, त्या गोष्टी करण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित करायचे. जेव्हा कधी या नकारात्मक ऊर्जेने तुम्हाला थांबवलं जाईल, या भीतीने, जगाच्या लोकांच्या भीतीने तुम्हाला थांबवलं जाईल, तेव्हा स्वतःच्या अंतर्मनाला आधी विचारा ही लोक कोण आहेत म्हणून. तर ही लोक कोणीच नसतात, ह्यांचं आपल्या जीवनामध्ये काहीच अस्तित्व नसतं. तर अशा या अस्तित्व नसलेल्या आपल्या जीवनामध्ये त्यांचं काहीही अनमोल असं काहीही भाग नसतो. तर त्यांना आपण एवढं महत्त्वाचं का देतो, एवढं महत्त्व का देतो हे आपल्याला देखील समजलं पाहिजे. त्यामुळे अशा या लोकांना काय म्हणतील ह्या विचाराने स्वतःला मागे ओढण्यापेक्षा या लोकांना दुर्लक्षित करा, इग्नोर करा. ह्या लोकांना आपल्या जीवनामध्ये ह्या लोकांचा काहीही सहभाग नाही हे स्वतःच्या मनाला सांगा. आपलं जीवन आपल्या मर्जीने जर जगायचं असेल तर स्वतःच्या मर्जीने जगण्यासाठी स्वतः पावलं टाका. जेव्हा तुम्ही कोणत्याही दिशेला किंवा तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला अचीव करायच्या असतील त्या गोष्टी जेव्हा जीवनामध्ये आपण करायला सुरुवात करतो, मग कोणतीही गोष्ट असो, प्रत्येकाचं ध्येय हे वेगवेगळे असतं. हे मी नेहमी सांगते, कोणाचं छोटं मोठी गोष्ट सुद्धा खूप त्याच्यासाठी महत्त्वाची असते. असं नाही की प्रत्येकजण काहीतरी मोठंच करू शकतो, प्रत्येकाची छोटी मोठी स्वप्न असू शकतात. एखाद्याचं मोठं स्वप्न असेल, एखाद्याचं छोटं असू शकतं. अनेक प्रकारचे प्रत्येकाचे जे ध्येय असतात ती वेगवेगळी असतात. ती ध्येय प्रत्येकाची निश्चित करणं आधी गरजेचं आहे. आणि त्या ध्येयाकडे जाण्यासाठीची जी वाटचाल आहे त्या वाटचालीमध्ये येणारे अडथळे जे आहेत, हे नकारात्मक ऊर्जा देणारे लोक, समाज किंवा अनेक वेगवेगळे नातेसंबंध देखील असतात आपल्याला आडवे येणारे. तर अशा सगळ्या गोष्टींना आपल्याला दुर्लक्ष करून आपलं एक ध्येय निश्चित ठेवून, एक मार्ग ठेवून आपल्याला त्या दिशेने जायचं. जेव्हा आपण ही दिशा ठरवतो ना तेव्हा बरेच मार्ग हे सोपे होतात. बऱ्याचदा आपल्याला मागे ओढणारे हे आपले स्वतःच आपण असतो की आपण अनेक नकारात्मक विचारांनी स्वतःला असं गुरफटून घेतलेलं असतं की त्यातून आपल्याला सहसा बाहेर पडता येत नाही. करू राहू या विचारांनी आपण, लोक काय म्हणतील ह्या विचारांनी सतत करू करू करून आपला अनेक व्यर्थ वेळ हा आयुष्याच्या मागे कुठेतरी सोडून आपण आयुष्य पुढे ढकलत जातो. आयुष्य खूप कमी आहे, त्या आयुष्याचा प्रत्येक क्षणांचा सदुपयोग आपल्याला करता आला पाहिजे. आणि खूप वेळ निघून गेल्यानंतर जर मग या गोष्टी आपल्या लक्षात आल्या ना की मग पश्चातापाशिवाय आपल्याकडे कोणताच मार्ग उरत नाही. त्यामुळे वेळ आधी स्वतःला एक संधी द्या की येस, मला स्वतःसाठी जगायचंय, मला आयुष्य हे सुंदर आयुष्य मला मिळालं, हे सुंदर आयुष्य मला माझ्या मर्जीप्रमाणे जगायचंय, मला इतरांची मर्जी माझ्यावर लादून घ्यायची नाही. मी नेहमीच सांगते की प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगवेगळं असतं, त्यामुळे इतरांनी कुणीही इतरांवरती मतं लादण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतं. अनेक नातेसंबंध आजकाल बिघडले, त्याचं एकमेव कारण म्हणजे एकमेकांवर लादले जाणारे जे काय अपेक्षांचं ओझं आहे त्या ओझ्यांनी. त्यामुळे इतरांवरती नातं ओझी लादण्यापेक्षा, इतरांना आपल्या मर्जीप्रमाणे जगवायला लावण्यापेक्षा प्रत्येकाला त्याच्या त्याच्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या मर्यादा समजतात आणि प्रत्येकाने त्या समजून वागणं हेही तितकंच निश्चित आहे. तर या सगळ्या अनेक गोष्टींचं मुद्दा, मेन मूळ मुद्दा म्हणजे स्वतःसाठी जगणं. स्वतःसाठी जगताना लोक काय म्हणतील, जग काय म्हणेल, समाज काय म्हणेल. समाज आपल्याला घडवत नाही, आपण स्वतः आपल्याला घडवतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये जाता जाता एवढंच सांगायचं, जो स्वतःच्या मर्जीने जगला तो त्याच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.